नमस्कार शेतकरी बांधवांनो, पोकराच्या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीसाठी 1 कोटीचा निधी नानाजी देशमुख प्रकल्प संजीवनी योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी जी योजना आहे म्हणजेच पोकरा, याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 1 कोटीचा जो निधी आहे तो वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. दरम्यान पोकराचा दुसरा टप्पा मंजूर होईपर्यंत कर्मचारी वेतन अन्य बाबींसाठी या निधीतून खर्च केला जाणार आहे. यामुळेच शेतकरी बांधवांसाठी लवकरात लवकर सदर जे वेब पोर्टल आहे ते सुरू करण्यात येऊ शकणार आहे. तर शेतीमाल विक्रीसाठी शासन प्रयत्नशील, कृषी मंत्री कोकाटे यांनी टप्पा 2 साठी कार्यशाळा व आढावा बैठकीसाठी सांगितलेलं आहे व नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा राज्यात इतर जिल्ह्यांसाठी गावांमध्ये राबविण्यात येत आहे. 28 जून 2023 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनुसार जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून ही योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, जळगाव आणि नाशिक या 16 जिल्ह्यांसह गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर असे एकूण 21 जिल्ह्यांसाठी राबविण्यात येणार आहे. तर पोखरातून साधणार शेती समृद्धी योजनेसाठी 6,000 कोटी रुपये अंदाजित खर्च आहे आणि सदर टप्पा 2 राबविण्यात येताना सदर सुरळीत चालावे व ते प्रकल्प व्यवस्थित चालावा यासाठी देखील ही निधी वितरित करणे तेवढेच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यात नियंत्रण अधिकारी व वित्त विशेषक म्हणून घोषित करण्यात केले. या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यांसाठी लवकरच निधी मंजूर करण्यात येणार आहे. धन्यवाद.